वडवणीत काही दिवसांपूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती ते म्हणले का का। मी काय सगळे मागे घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी त्यात काय मी काय आपल्या पोटात काय ठेवत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला नाही म्हणलं मग त्यांचं नाही जोडायचं आपल्याला नको नाही नाही म्हणले बोलातला त्यांचे लोक येऊन बसले त्यांनी सांगित होतं की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं स्पील बोलतोय कोणत्या नांदेडच्या स्पीड झालनाचे स्पिल लयत राहत खूप पोरांना नाही झाले नाही होणार म्हणे काय झालेलं मी कसा लगेल पुन्हा चालला सुरूच आहे त्याचा अर्थ एक गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी वेळ दाखवायचा आणि मराठीत संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवाला कोणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिक्युरती गुन्हा दाखल सुरू आहे एककडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या तुम्हाला प्रयत्न बाजून असं खूप वेळेस झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणजे आचार आदर्श आचार शेतीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिलाय असं सहा वेळेस पाठीमागही झाला परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण फाल तर तो हे सरकारनं स्वीकारले घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून घेतून जर अन्याय होणार असला ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनं चार महिन्यापूर्वी झाली तिचे गुन्ह्या आत्ता दाखल करायला दा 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 दा। आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठं जे सी प्या लावल्यात तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला दा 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 दा। लागले जालना जिल्ह्यातल्या पोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकटच्या लोकांनी हात्रात मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केले गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब ज्यांचे होणार अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर नाच याच्या नांदेड पासून नोटीस आल्या सगळ्या घरालाच इथ केल्या काय मिळणार आहे गृहमंत्रालयात मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण ना तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुस्तरच पुन्हा सुख आम्हाला कायद्यानं घटनेनं जे अत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जेन की पुन्हा ताकदीनं उभा राहणार मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जेलला टाकत टाका मी मराठ्यांना न्याय दिलेस वाटू शकत नाही फुलांची करण्यात आले त्यांना देखील याच्यात टार्गेट केल्या जात तुमचे सहकार्य आहेत त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे यामध्ये कशा स्वरूपात पाहत आहे बीड जिल्ह्यात सगळ्यात त्याचा परिणाम पाहायला मिळतो माझ्या समाजाविषयी असणारा देश आता बाकीच्यांनी सुद्धा साऊथ होणं गरजेचं आहे ओबीसी बांधव असतील बारा बोलतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील धनगर बांधव असतील यांनी साऊथ होणं गरजेचं एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांना सुद्धा होऊ शकतं त्यांनी साऊथ होणं गरजेचं कारण जसं ती आपण आपले म्हणून एक झाले दोरती तसं आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून काढतात एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं आहे देशात जगात नसल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही गोड बुल आमचा द्वेष आमच्याविषयी आकाश व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं सी बी म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे ते डिझेल टाकी ते दुखं त्यांचे मागणी त्यांची डा लोक रस्ता त्यांचा आळतं ते तुम्हाला काय नाही ठेव मुंबईत बसून तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाज फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं आता मराठा आरक्षणाचा लढा तुम्ही सुद्धा लढवत आहे किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्वाची तर तुमची त्याची भूमिका असणार आहे या निवडणुकीत त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार काय करणार नेमकी काय भूमिका करणार काय उमेदवार उभे राहणार आहे ते तर समाजाचा आहे तो माझा निर्णय नाही मी समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना नाही आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मुलगा म्हणून काम करतो मी समाजाचा मालक नाही समाज माझा मालक परंतु एक गोष्ट मात्र खरी की की सुशी अण्णासाहेब पाटील स्वर्गीय साहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी केलं यांचं खूप मोठं योगदान प्रशासनासाठी मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न मार्ग आता साकार होतं ती केल्याशिवाय मी अटको